ही छान मौसूद अशी Tilachiwadi तुम्हालाही जर का बनवायची असेल तर पुढचा व्हिडिओ संपूर्ण पहा. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण makarsankrant साठी छान मऊसूद दात नसणारेही खाऊ शकतील अशी Tilachiwadi पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि ह्या पॅन मध्ये तीळ आपण भाजून घेणार आहोत. हे मी तीळ घेताना अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत कारण की ते चवीला जास्त छान लागतात. तर हे तीळ आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. तीळ भाजत असताना आच ही मंदच ठेवायची आहे. आता इथे तीळ भाजून झालेला आहे. तीळ भाजताना तो चटचट असा आवाज येतो, म्हणजे आपला तीळ जो आहे हा भाजला गेला आहे. आणि त्याचप्रमाणे तीळ जे आहेत हे आधी चपटे असतात आणि त्याच्यानंतर ते असे फुललेले दिसतात. ह्याचाच अर्थ आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून हे तीळ थंड करायला ठेवणार आहे. हे तीळ मी 1 कप घेतले होते आणि इथे आता हे अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे ही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे ही भाजून झालेले आहेत, हे काढून घेऊन याची सालं काढून घेते. आता इथे तीळ पूर्णपणे थंड झालेले आहेत, त्यावेळी हे मिक्सर मधनं दळून घ्यायचे आहेत आणि दळताना ते जाडसर दळायचे आहेत. हे तीळ मी पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. आता इथे तिळाचं कूट करून झालेलं आहे. असंच मी बाकीच्या तिळाचंही कूट करून घेणार आहे. इथे तुम्ही पाहत असाल ह्याची एकदम भरड अशी हे आहे, एकदम बारीक असं वाटलेलं नाहीये हे. असाच आता दाण्याचाही कूट करून घ्यायचा आहे. आता दाण्याचाही जाडसर कूट करून झालेला आहे. आता दाण्याचा कूट आणि तिळाचा कूट मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता मी साईडला ठेवून देते. आता इथे पॅन मध्ये मी 1 टेबलस्पून इतकं तूप घेणार आहे आणि ह्या तुपामध्ये आपण गूळ घालणार आहोत. हा गूळ जो आहे हा आपला नॉर्मल गूळ असतो तोच आहे, चिकीचा गूळ नाहीये. आणि ह्या ठिकाणी हे वितळवून घ्यायचं आहे.
गूळ,
इथे आपल्याला फक्त वितळवून घ्यायचंय, बिलकुल पाक तयार नाही करायचंय।
गूळ, गुळात
इथे वितळलेला आहे पण मध्ये मध्ये थोडे थोडे ते खडे आहेत, त्याच्यामुळे मी तेही वितळवून घेते।
गूळ गुळात
गूळ पूर्ण वितळला की मगच आपण आपलं मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचंय। आता इथे गूळ जो आहे हा पूर्णपणे वितळलेला आहे, त्यावेळी आपण त्याच्यामध्ये जायफळ किसून घालणार आहोत। त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मगाशी आपल्याला कुटून घेतलेलं आपलं दाण्याचं कूट आणि तिळकूट घालायचं आहे आणि हे बराबर आपल्याला मिक्स करायचं आहे। कूट जे आहे हे पूर्णपणे गुळामध्ये मिक्स झालेलं आहे आणि ह्या सर्वांचं प्रमाण जे आहे हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळेलच। मी कप आणि वजनी दोन्ही प्रमाणामध्ये तुम्हाला ह्याचं प्रमाण देणार आहे, ते तुम्ही नक्की चेक करा। आता इथे हे मिक्स झालेलं आहे, त्यावेळी आपण हे तूप लावलेल्या ट्रे मध्ये थापून घेणार आहोत। आणि त्यानंतर आपल्याला हव्या त्या जाडीची आपण वडी जी आहे ही थापून घ्यायची आहे। आपली वडी जी आहे ही थापून झालेली आहे, ह्याला आपण थोडीशी थंड करून घेणार आहोत। आता वडी थोडी थंड झाली की आपण त्याला मार्किंग करून घेणार आहोत। आणि आता ही वडी आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत। आता वडी छान थंड झालेली आहे, आता मी ही काढून पाहणार आहे। छान वडी आपली ट्रे पासून सुटलेली आहे।
आता छान आपली मऊसूत अशी वडी तयार झालेली आहे. आपण ही तोडूनही पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकताय की ती छान अलगदही तुटलेली आहे. छान मऊसूत अशी Tilachiwadi खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. ही रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉन वर प्रेस करा. Thank you.